आपण व्हिडिओ केला होता, जो व्हिडिओ होता पोलादपूर जवळच्या सावंतकोंड इथला. आज आपण इथं व्हिडिओ करत आहोत तो पोलादपूरमध्ये असलेलं धरण बाजिरे इथून आपण हा व्हिडिओ करत आहोत. आज निघालो असताना थोडा थोडा पाऊस आला, त्यामुळे भिजलो. आता पाऊस गेलाय आणि आपला व्हिडिओ आता आपण शूट करतोय. हे धरण आहे, इथून या धरणाचं पाणी महाड, बिरवाडी, MIDC इथल्या ठिकाणी जातं. पाऊस पडल्यामुळे धरण आता थोडं ओव्हरफ्लो झालंय, वाहत आहे. पोलादपूर तालुक्यामध्ये पाहण्यासारखा एक उत्तम असा पॉइंट स्पॉट हा बाजिरे धरण आहे. आज आपण व्हिडिओ करतो आहे रामदास स्वामी यांचे manacheshlok आहेत. त्यातला पहिल्या श्लोकामध्ये नमू शारदा मूळ चत्वारी वाचा, या श्लोकामध्ये chatvari वाचा हा जो शब्द आहे याचा अर्थ काय हे आपण पाहणार आहोत. संस्कृतमध्ये आपण आकडे मोजतो एकम द्वे त्रीणी chatvari, म्हणजे chatvari म्हणजे चार, चार वाचा. वाचा कोणत्या प्रकारच्या आहेत आणि नमू शारदा, तर या शारदा देवींचा या वाचेचा काय संबंध आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याला आपल्याला जी देवता वाचेसाठी प्रसन्न लागते ती म्हणजे सरस्वती. चार प्रकारच्या वाचा सांगितलेल्या आहेत. चार कोणत्या वाचा आहेत तर para, pashyanti, madhyama आणि vaikhari. तर या ज्या वाचा आहेत, प्रभाते मनी राम चिंतित जावा पुढे vaikhari राम. तर vaikhari या वाणीने राम म्हणजे आपण जे बोलतो त्याला म्हणतात vaikhari. त्याच्यानंतर आहे ती madhyama, त्याच्यानंतर pashyanti आणि para, अशा चार प्रकारच्या वाचा आहेत. त्याला म्हणतात चार प्रकारच्या vani. त्या vani म्हणजे chatvari आणि या सरस्वतीच्या आणि शारदेच्या कृपेने आपल्याला मिळतात. म्हणून पहिल्यांदा जे चरण आहे त्याच्यामध्ये गणपतीचा गणाधीश जो ईश सर्व गुणांचा आणि नमू शारदा मूळ chatvari वाचा. तर या चार वाचांचं मूळ अशी असणारी जी सरस्वती. तर चार वाचा para, pashyanti, madhyama, vaikhari. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि असे प्रश्न पडले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. एखाद्याचा अर्थ हवा असेल, आपला चॅनल आहे धर्मसंस्थापनार्थाय, आणि अजून जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.